आज आपण भाकरी कशी बनवायची ते शिकणार आहोत. असा तवा ठेवला, त्यानंतर भाकरीसाठी पीठ घेते. थोडंसंच पीठ घ्यायचं अगोदर, असं थोडं थोडं पाणी होतं पीठ मळून घ्यायचं. जास्त पाणी ओतलं तर पीठ एकदम पातळ होतं, मग त्यामुळं काय होतं परत आपल्याला पीठ दुसरं घेऊन मळायला लागतं. परत थोडं पाणी घेऊन असं मळून घ्यायचं. असं दोन्ही हाताने मळलं की पीठ एकसारखं मळलं जातं. आता आपण गोळा करायचा. आपल्याला जेवढी भाकरी बनवायची आहे तेवढं पीठ घ्यायचं. तुम्ही पहिल्यांदा जर शिकत असाल तर छोटासा गोळा घेतला तरी चालेल. असा गोळा करून घ्यायचा. नंतर असं थोडंसं पीठ घ्यायचं, परत असं गोल फिरवत फिरवत चिकटायला लागले की पीठ जरा घ्यायचं. नंतर हे असं असं गोल गोल भाकरी फिरवत मोठी करायची. नंतर दोन्ही हाताने असे जर चिरा पडायला लागल्या तर तिथंच बोटानं जरा दाबायचे.
आपली भाकरी तयार झाली. आता काय करायचं, गॅस फुल करायचा आणि तवा चांगला तापलाय का बघायचं. असं पाणी टाकून बघायचं. पाण्याचा आवाज आला की म्हणायचं तवा चांगला तापला. नंतर भाकरी अशी हळूच इकडं सरकून
परातीच्या कडेला,
हां, परातीच्या कडेला काटाव घेऊन अशी हातावर घ्यायची, अशी टाकायची. नंतर काय करायचं, असं पाणी घ्यायचं आणि असं भाकरीला लावायचं. नंतर उलातनं घेऊन हे असं कडनं अगोदर उलातनं फिरवून घ्यायचं आणि नंतर असं उलटायचं. भाकरी जर जास्त पांढरी दिसत असली तर थोडंसं असं पाणी घेऊन असं हात फिरवायचा, मग ते पांढरापणा निघून जातो.
हां, चाल.
आता ही अशी साईडनं जर उचलायला लागली तर समजायचं भाकरी भाजत आली. जरा चेक करायचं, अजून भाजलेली नाही. थांबा, आता चेक करूया भाजले का. हां, जरा इकडून ही दिसलं तर अशी ठेवून इथून भाजून घ्यायची.
हां,
हे असं थांबा, इथं अशी होती ना. चालू करा. आता चेक करूया भाजले का. ही अशी भाजली आहे, पलटी करायची. भाकरी आता कशी फुगते बघा हळूहळू. काय करायचं, भाजल्या का बघायचं, अजून नाही भाजले.
बोल.
तर अशा पद्धतीने आपली भाकरी भाजली आहे. कशी वळखायची भाजली ती, असं वाजवून बघायचं. खरखर आवाज आला भाकरी भाजली असं
समजायचं.
समजायचं. तर भाकरी मी.
मोठी.